हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मला तुमच्या कमेंट वाचायला, छान छान कमेंट वाचायला तर नक्कीच आवडतील. आणि आज ना भरपूर असा उशीर झाला, तर संध्याकाळचे 7:30 वाजून गेले, तर ह्यांनी अजून आलं नव्हतं. आणि आज ना माझी इतकी अशी फजिती उठली ना, काही विचारूच नका. भरपूर असे दळणं आलेली, ज्वारी, बाजरी, गहू असे सगळ्या प्रकारचे दळणं आले होते. तर आज आमच्या इकडचा बाजार असतो ना, आज आहे होता, आज आहे सोमवार आणि आमच्या इकडला बाजार असतो. तर त्यासाठी त्यांना इतका भरपूर अशा उशीर झाला होता. आणि ते आले होते तर माळवं वगैरे दिलं आणि लगेचच गेले, चहासुद्धा पिले नव्हते. तर त्यांना अर्जंट फोन आला होता, तर दुसरं भाडं होतं, तर असं लगेचच येऊन गेले. आणि तर आज ना ह्यांनी छान असं, आणि इकडं माऊली बाळाचं चाललं होतं ना, आजी आजोबाबरोबर गप्पा मारायचं. आज ना माझं दिवाबत्ती वगैरे सगळं झालेलं आणि छान असं ह्यांनी भरपूर असं माळवं आणलेलं. तर आणि ना पोरांच्या डब्यासाठी ना भरपूर अशा सुक्या भाज्या लागतात, तर पोरांना अजिबात पातळ भाजी आवडत नाही. तर इकडे छान असं माझी दिवाबत्ती झालेली, संध्याकाळचे 7:30 वाजून गेलेले. आणि ना बघू यांनी काय काय आणले. छान असं ताजी ताजी पालक, मेथी, कोथिंबीर, भरपूर अशी भाजीपाला आणि माळव पण आणलेलं. तर ओला वाटाण्याच्या शेंगा आणलेल्या, भोपळा, फ्लावर, वांगी तर इतके आणलेली ना तर काही विचारूच नका. आणि ना पोरांसाठी खारी टोस्टसुद्धा घेऊन आलेले. तर हे मोठे मोठे वांगे आणले तर त्यांनी भरतासाठी ना आणले होते. तर आमच्यात ना सगळ्यांना भरपूर असं भरीत आवडतं वांग्याचं. तर बरंच काय काय माळवं घेऊन आले, टोमॅटो, अजून घेवड्याच्या शेंगा.
दळणं दळत दळत मी छान असं पालकची भाजी शिजवली. आणि इकडं मेथीची भाजीसुद्धा ना सकाळी पोरांच्या डब्यासाठी ना ते पण निवडून ठेवली. तर आत्ता 8:30 वाजल्यात तरी अजून ह्यांचा यायचा, ह्यांनी काही यायचा तपास नाही. तर चला अजून स्वयंपाक बनवायचं, भाकरी तशाच आहेत अजून बनवायच्या. तर इतकी भरपूर अशी थंडी सुटली ना, आणि भरपूर अशी थंडी सुटली ना, बापरे, मला तर सर्दी भरपूर झालेली आहे आणि थोडंसुद्धा बाहेर बसू वाटणं असं झालं या. तर चाललंय माझं दळणं दळत दळत अशी कामं झाले एकदाचे दळणं, पण आता ना फक्त एकच दळण राहिले, ते पण गव्हाचं. तर चला आता 8:30 वाजलेले त्या, आता ना 8:45 वाजलेत. तर बघूया आपण किती वाजलेत. तर माझ्या फोनमध्ये 8:45 वाजलेत. तर इथं सुद्धा 8 वाजून 43 मिनटं झालेले आहेत. तर आत्ताशी आले त्यांनी, तर थांबलेत बाहेर किरणीपाशी. तर भरपूर अशी थंडी आणि थंडीनं ना भरपूर असं काकडून गेलेत. तर इकडं ना त्यांच्यासाठी गरम गरम असं चहा ठेवलेला आहे. खरं सांगायचं म्हणलं ना तर आता खरं तर जेवणाचा टायमिंग झालेला आहे. तर बघा आता तुम्हीच, एवढ्या उशिरा कोणी चहा पितं का? तर आता एवढ्या उशिरा मला त्यांनी चहा ठेवायला लावला आहे. तर 8:45 वाजलेत आणि तर भाजीसुद्धा माझी शिजलेली इकडं. जर मी म्हणलं आता भाजी वगैरे शिजलेली तर चला मी भाकरी बनवते आणि जेवणच करता येईल. तर ते म्हणले नाही, मला लई थंडी वाजायला लागली आणि चला मग मी चहा ठेवला.
आता ना रात्रीच्या 10 वाजून गेले तरी अजून स्वयंपाक काय झालेला नाही. तर आज ना छान असं बाजरीच्या भाकरी बनवलेत. तर किती का उशीर होईना आपण स्वयंपाक तर बनवावंच लागतं. तर इकडं ना मी छान असं पालकचा घरगटा बनवलाय, तर बिगर हळदीचा बनवलाय. आणि आपलं छान असं इकडं वांग्याचं भरीत बनवलं, एकदम चमचमीत झणझणीत. तर अशा प्रकारचं आहे आपलं आज जेवण. तर 10 तर वाजून गेलेले आहेत आणि स्वयंपाक तर बनवावंच लागतं. आणि भरपूर अशी ना थंडी सुटलेली. तर असं आजचं आपलं गरमागरम जेवण आहे. तर या मग तुम्ही पण जेवायला.